मित्रांनो, छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा, या ओळीचा खरा अर्थ तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. मनुष्यच नाही तर मुके प्राणी देखील देवाच्या भजनात विलीन होऊ शकतात, हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यावर प्रत्यय येईल. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. वारकरी संप्रदायातील मुलं हरिपाठ सुरू असताना ज्या प्रकारे पावल्या खेळत आहेत ते पाहून हरणाचं पिल्लूसुद्धा त्यांचं अनुकरण करू लागल्याचं दिसत आहे. ते हरिण भान हरपल्यासारखं उड्या मारताना दिसत आहे. जणू ते हरिण देखील त्या मुलांसोबत भजनात दंग होऊ पाहत आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातीलच असेल यात काही शंका नाही. या व्हिडिओवर अनेकांनी आपल्या कमेंट केल्या असून मोठ्या प्रमाणावर हा व्हिडिओ शेअर केला आहे. कोणी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी म्हटलंय तर कोणी हरिपाठामध्ये तल्लीन झालेलं हरणाचं पिल्लू, तर कोणी मुक्या प्राण्यांना सुद्धा टाळ मृदुंगाचा आवाज अनुभवता येतो असं कमेंटमध्ये लिहिलं आहे. खरंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काळजाला भिडला असेल तर कमेंटमध्ये नक्की रामकृष्ण हरी लिहा.